श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा व्हिडिओ आहे मेष राशींच्या लोकांना वार्षिक 2025 वर्ष 2025 कसे जाणार या गोष्टी घडणार. तर त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी घडणार आहेत ते आपण पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशींच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष चढ उतारांनी भरलेले असणार आहे. यावर्षी शनी आणि गुरुच्या संक्रमणांचा तुमच्यावर प्रभाव राहील. मार्च महिन्यापर्यंत तुमच्यासाठी हा काळ अत्यंत चांगला राहील, परंतु एप्रिलपासून तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. जाणून घेऊया मेष राशींच्या लोकांसाठी नवीन वर्ष नोकरी, व्यवसाय आणि आरोग्यदृष्टीने कसे असेल हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कोणती रास आहे हे नक्की लिहा. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशींच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत अधिक जागरूक राहावे लागणार आहे. आरोग्याच्या संबंधित कोणत्या समस्या असतील तर अधिक सतर्क राहा. यावर्षी जोखमी टाळावी लागेल. हाडाच्या समस्या उद्भवतील. मेष राशींच्या लोकांसाठी 2025 नोकरी आणि व्यवसायांच्या दृष्टीने नवीन संधी घेऊन येईल. कामाच्या ठिकाणी तुमच्यासोबत अधिक वाद होतील. अधिकाऱ्याकडून ताण सहन करावा लागेल. यावर्षी तुम्ही नोकरी बदलण्याचा प्रयत्न कराल ज्याला तुम्हाला यश मिळेल. व्यापारात अधिक मानसिक तणाव सहन करावा लागेल. तांत्रिक अडचणी आणि खर्चाला सामोरे जावे लागेल. तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. सहकाऱ्यांशी समन्वय राखा. मेष राशी 2025 आर्थिक बाबतीत असे असेल ते पाहूया. मेष राशींच्या लोकांसाठी हे वर्ष अधिक खर्चिक असणार आहे. मालमत्ता खरेदी करायची असेल तर नवीन आशेचं किरण मिळेल. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतील. महिन्याच्या मध्यात तुम्हाला अनपेक्षित नफा आणि पैसा मिळेल. जोखमीच्या क्षेत्रात गुंतवणूक करणे टाळा. आरोग्यासाठी अधिक पैसे खर्च होतील. कोर्टाच्या प्रकरणापासून दूर राहा. मेष राशीसाठी 2025 प्रेम जीवनासाठी कसे असेल? तर मेष राशींच्या लोकांसाठी हे वर्ष घर, कौटुंबिक आणि प्रेम संबंधाच्या बाबतीत संमिश्र असेल. यावर्षी तुम्हाला वैवाहिक जीवनात आणि कुटुंबात अनेक समस्या आणि तणावांना सामोरे जावे लागेल. काही भांडणे, ताणतणाव कारण बनतील. प्रियकरांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. इच्छुकांचे यावर्षी लग्न जमेल. सासरच्या लोकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा.
उधारी व्यवहार टाळा. तसेच 2025मध्ये मेष राशीवर सुरू होणार आहे साडेसात, तर मग मेष राशींसाठी कसे जाणार 9 वर्ष 2025 ते पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव 2025मध्ये मीन राशीत प्रवेश करतील. शनीच्या मीन राशीतील प्रवेश होताच मेष राशींच्या लोकांसाठी शनीची साडेसाती सुरू होईल. मीन राशींचा हा साडेसातीचा दुसरा टप्पा असेल तर मेष राशीसाठी हा पहिलाच टप्पा असेल. याचा मेष राशींच्या व्यक्तीवर काय परिणाम होणार आहे? कुटुंब, करिअर, मुलंबाळं आणि आर्थिक स्थिती या गोष्टीवर शनीच्या साडेसातीचा नक्की काय परिणाम होईल आणि मेष राशींच्या व्यक्तींनी काय सांभाळावे याबाबत जाणून घेऊया. शनीची साडेसाती म्हटलं की धन दसकीच भरते, मात्र संपूर्ण काळ खराब असतं नाही. मेष राशींच्या साडेसातीचा हा पहिलाच चरण सुरू होणार आहे, त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी सावध राहण्याची गरज आहे. सन 2025 पासून सुरू होणारी शनीची साडेसाती तुमच्या कौटुंबिक जीवनावरही परिणाम करेल. घरात वादविवाद टाळू शकतात. घरगुती वादामुळे मानसिक तणाव राहील. घरातील नकारात्मक ऊर्जा मानसिक समस्या वाढवू शकते. वडिलांशी विनाकारण वाद होऊ शकतात. मोठ्या भावासोबत काही मुद्द्यावरून वाद होऊ शकतो. जेव्हा शनिदेव वक्री होतील म्हणजे जुलै ते नोव्हेंबर दरम्यान उलट गतीमध्ये असतील तेव्हा त्या काळात अडचणी आणखीन वाढू शकतात. या काळात आर्थिक आघाडीवर नुकसान होऊ शकते. पैशांचे व्यवहार विचारपूर्वक करावे लागतील. यासोबतच गुंतवणुकीच्या बाबतीतही सावध राहावे लागेल. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला गंभीर विचार करावे लागेल. ज्योतिषशास्त्रानुसार शनीची साडेसाती सुरू होताच मेष राशींच्या लोकांना आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागेल शकते. डोळ्यांशी संबंधित समस्या, त्रास या काळात होऊ शकतात. पायाला दुखापत इत्यादी समस्या असू शकतात. त्यामुळे कोणत्याही शारीरिक समस्येच्या बाबतीत दुर्लक्ष करू नका. सन 2025मध्ये शनी मीन राशीत प्रवेश करतात. मेष राशीवर साडेसातीचा पहिला चरण सुरू होईल. मेष राशींच्या लोकांसाठी शनीची साडेसातींची पहिली अवस्था फारशी चांगली नाही असे सांगितले जाते आहे. या राशींच्या लोकांच्या खर्चात वाढ होईल. उन्नतीपेक्षा खर्च जास्त होईल. गुंतवणुकीमुळे नुकसान होऊ शकते.
साडेसातीचा प्रत्येक टप्पा 2.5 वर्षाचा असतो. या काळात व्यक्तीला जीवनात आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो. शनिदेव हा न्यायाचा देवता आहे. शनिदेव कर्मानुसार फळ देतात असे सनातन शास्त्रात नमूद आहे. जे चांगले कर्म करतात ते शनिदेवांच्या आशीर्वादांचे भागीदार होतात. शनिदेवांच्या आशीर्वादामुळे व्यक्तीच्या जीवनात सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. वाईट कर्म करणाऱ्यांना शनिदेव शिक्षा देतात. शनिदेवाची वाईट नजर व्यक्तीवर पडली की त्याला जीवनात विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. शनीची महादशा आणि साडेसाती या काळात व्यक्तीला कठीण प्रसंगातून जावे लागते. सध्या शनिदेव कुंभ राशीत विराजमान असून लवकरच शनिदेव राशी बदलणार आहेत. शनीच्या राशी बदलल्यामुळे राशीच्या पहिल्या राशीला साडेसाती सुरू होईल. ज्योतिषांच्या मते 19 मार्च 2025 रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत जातील. ते या राशीत शनिदेव 2.5 वर्ष राहतील. शनिदेवाच्या राशी बदलल्यामुळे मकर राशींच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल. सध्या मकर राशींच्या लोकांसाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. त्याचबरोबर कुंभ राशींच्या लोकांसाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होणार आहे. सध्या कुंभ राशीत साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. मेष राशींच्या लोकांना साडेसाती सुरू होणार तर मीन राशींच्या लोकांसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. सध्या मीन राशीत साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. मीन राशीत शनीच्या संक्रमणाने मेष राशींच्या लोकांसाठी साडेसाती सुरू होईल. या राशींच्या लोकांना 31 मे 2032 रोजी साडेसातीपासून मुक्ती मिळेल. म्हणजे बघा, आता 2025 पासून 2032 पर्यंत साडेसाती राहणार आहे. म्हणजे अक्षरशः 7 वर्ष या लोकांवरती साडेसाती राहणार आहे. साडेसाती मुक्तीचे उपाय मेष राशींच्या स्वामी मंगळ आहे आणि देवता हनुमान जे आहे, त्यामुळे मेष राशींच्या लोकांनी विधीनुसार हनुमानाची पूजा करावी. तसेच पूजेदरम्यान दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. हनुमान चालिसाचे पठण केल्याने शनीची बाधा दूर होतात. मेष राशींच्या लोकांनी दर मंगळवारी मंदिरात जाऊन हनुमानाची पूजा करावी. तसेच पूजेदरम्यान हनुमानजींचा मोतीचूर लाडू अर्पण करा. तसेच हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. हा उपाय केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला हनुमानजीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर दर मंगळवारी मंदिरात जाऊन राम परिवाराची पूजा करा. तसेच मंदिरात झाडू दान करा. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी दररोज स्नान आणि स्नान केल्यानंतर पाण्यात काळे तीळ मिसळून भगवान शिवला अभिषेक करावा. हा उपाय केल्याने शनीची बाधाही संपते.
शनिवारी चुकूनही गरीब आणि गरजूंना दुखवू नका. या दिवशी तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार लोकांमध्ये दान करा. मीठ, तेल, काळे तीळ, छत्री, चामड्याचे शूज, चप्पल इत्यादी गोष्टींचे दान करावे. मेष राशी 2025 उपाय. मेष राशींच्या लोकांनी 2025मध्ये नियमितपणे शनी स्तोत्राचे पठण करावे. मेष राशींच्या लोकांसाठी 2025मध्ये 7 मुखी रुद्राक्ष धारण करणे फायदेशीर ठरेल. तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. राग सहन करायला शिका. तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जर तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवले आणि राग सहन करायला शिकलात तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. अशा पद्धतीने आपला हा आजचा मेष राशीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपले wow seema हे चॅनल रोज नवनवीन माहिती घेऊन तुमच्या भेटीला येत आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.